सुख म्हणजे नक्की काय असतं ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. स्टार प्रवाहवरील ह्या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकली होती. या मालिकेतील गौरी जयदीपची जोडीही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतून गौरीची भूमिका साकारून अभिनेत्री गिरिजा प्रभू घराघरात पोहोचली. या मालिकेने तिला प्रसिद्धी झोतात आणलं. गिरिजा सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. वैयक्तिक आयुष्यातील अपडेट्स ती चाहत्यांना देत असते. गिरिजाने नुकतीच एक आनंदाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. गिरिजाने मुंबईत स्वतःचे घर खरेदी केले आहे. जानेवारी महिन्यात मुंबईतील या नव्या घरात गिरिजाने पूजा केली होती. आता ह्या नवीन घराचा फोटो तिने शेअर केला आहे. गिरिजाने अवघ्या चोविसाव्या वर्षी स्वप्नाची नगरी मुंबईत घर घेतलं आहे. या घरावरच्या सुंदर नेमप्लेटने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. गिरिजाच्या नावाची खूण नेमप्लेट तिने घराच्या दरवाजावर लावली आहे. तिच्या ह्या फोटोवर कमेंट करत चाहत्यांनी गिरिजाचं अभिनंदन केलं आहे.